शासकीय जागेवरील अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात हटवले. कणकापूर येथील ग्रामपंचायतीच्या गट क्रमांक 174 मध्ये शासकीय जागेवर गोशाळा उभारण्यात आली असून त्या जागेवर होत असलेले बांधकाम ग्रामपंचायतीने पोलीस बंदोबस्तात जमीनदोस्त केले. कणकापूर कांचेणे शिवारात भाऊसाहेब शिंदे यांनी गोशाळा उभारली आहे. गोशाळेतून अनधिकृत खोलीचे बांधकाम सुरू करण्यात आल्याचे ग्रामपंचायतीचे म्हणणे आहे. यातील जनावरांमुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. ग्रामपंचायतीने सदरचे अतिक्रमण काढून घेण्यासाठी नोटीस बजावली होती, तरीही संबंधितांनी अतिक्रमण बांधकाम सुरू ठेवल्याने नोटीस दिल्यापासून 7 दिवसांची मुदत ग्रामपंचायतीने दिली होती, परंतु त्यावर कुठलेही लेखी खुलासा सादर करण्यात आला नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीमार्फत अनधिकृत बांधकाम काढून टाकण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या प्रकरणी ग्रामपंचायतीने जैन तंटामुक्ती अध्यक्ष रवी बर्वे, सरपंच बाबुरक वाघ, उपसरपंच जगदीश शिंदे, सदस्य किरण गोंडरे, बिजला बर्डे, जिजाबाई मोरे, सुशीला पवार, पांडुरंग पिंपळसे, ग्रामसेवक सारंग मिस्त्री, गाव समिती अध्यक्ष प्रवीण शिंदे, उपाध्यक्ष अरठुवार शिंदे, सचिव योगेश शिंदे, सदस्य विलास जैन, बापू सावकार, खंडेराव शिंदे, नितीन जिभाऊ शिंदे, सुनील शिंदे, काकाजी शिंदे, महेंद्र देवर, सागर शिंदे, पप्पू शिंदे, निलेश शिंदे, गणेश शिंदे, रंजना मोरे आणि आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्वातंत्र्याची कुठलेही शासकीय जागेत अतिक्रमण करणाऱ्यांचे समर्थन करत नाही, अशी माहिती बापू शिंदे, जिल्हा सहकार्यवाहक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी दिली. गायरान जागेवर गोशाळा असून या ठिकाणी पडीक जागेवर गायीच्या संरक्षणासाठी बांधकाम सुरू केले होते. हे अनधिकृत बांधकाम काढून घेण्यासाठी ग्रामपंचायतीकडे 8 दिवसांची परवानगी मागितली होती. यामुळे आमचे हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. याची भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. गावात अनेक ठिकाणी शासकीय जागेवरील अतिक्रमणे काढण्यात यावीत, असे भाऊसाहेब शिंदे, गोशाळा मालक, कणकापूर यांनी यावेळी सांगितले. वृत्तसंकलन समाधान केदारे, कार्यकारी संपादक, देवळा.